हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने यावर्षी पहिल्यांदाच गणपती उत्सवानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या स्तुत्य उपक्रमामध्ये ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्यामकुमार डोंगरे यांनी प्रथम रक्तदान करून सर्वांना स्फूर्ती दिली. या प्रसंगी P S I Shridevi Wagge, P S I Rahul Ghule, Suvarna महिला पोलीस जमादार सुवर्णा पोले, ज्योती अन्नदाते, जमादार सुधीर ढेमरे, विजेश चव्हाण, प्रकाश कांबळे, प्रदीप राठोड, असलम यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी यांच्या यांच्यासोबत पवन अग्रवाल तसेच ग्रामीण भागातील व शहरी भागातील नागरिकांनी रक्तदान केले.
मॅडम, आज इथे अ, पोलीस ठाण्यामध्ये ग्रामीण हिंगोलीच्या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये अतिशय अ, स्तुत्य असा उपक्रम आपल्या मार्फत राबवण्यात येत आहे, रक्तदान शिबिर देण्यात येत आहे. खरं तर आपण अ, या बंदोबस्त या दहा दिवसाच्या बंदोबस्तामध्ये फार व्यस्त असता, अशातही आपण रक्तदान शिबिराचा उपक्रम राबवला, ही संकल्पना कशी मनात आली?
मॅडम, आता सर्वप्रथम आम्ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब श्री कोका श्रीकृष्ण कोकाटे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीणा सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गणपती पहिल्यांदाच प्रथमच प्रथमच वर्ष आहे की आम्ही प गणपतीची स्थापना केलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये. आणि आमचे पोलीस निरीक्षक साहेब श्यामकुमार डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून रक्तदान शिबिराचं आज आयोजन केलेलं आहे. आणि आम्ही आमच्या जे गाव आहेत, म्हणजे हद्दीतील जे गाव आहेत, गणेश मंडळ आहेत, त्यांना पण रक्तदान करण्यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे. जो शासकीय रुग्णालयात तुटवडा आढळून येतो त्या अनुषंगाने हे रक्तदान शिबिर रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे.
खरं तर वर्दीमध्ये प्रत्येक वेळेला सोशल मीडियाच्या माध्यमातून वर्दीतला अ, वर्दीत बरेचदा आपल्यामध्ये देव बघितला जातो. आज आपण प्रत्यक्ष अ, रक्तदान करून हे साध्य करून दाखवत आहे की खरंच वर्दीमध्ये माणूसही आहे आणि रक्षण करता सुद्धा आहे. तर तुम्ही आपण जनतेला काय आव्हान?
मॅडम, हे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. एखाद्याचा जीव ह्या रक्त रक्तदानामुळे म्हणजे रक्तामुळेही वाचू शकतो. आणि साम सामाजिक बांधिलकी म्हणून पोलीस म्हणजे सर्वच वेळेस आणि प्र काय म्हणतात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी हा समाजामध्ये उभा असतो सामाजिक बांधिलकीमध्ये. तसंच हे पण आमचं सामाजिक बांधिलकीचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे.
मॅडम, आज आपण रक्तदानाचा हा स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे, यामध्ये या संकल्पनेमध्ये कुणी कुणी सहकार्य केलेलं आहे, काय सांगा?
मॅडम, ही संकल्पना आहे आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब श्यामकुमार डोंगरे साहेब आणखीन आमची टीम, ज्यामध्ये विशेष विशेषाने भाग घेतला ते आमचे P S I Ghule sir, Pradeep police head constable Pradeep Rathod, Sudhir Dhembre, Prakash Kamble, Vijesh Chavan, आणखीन अस्लम शेख कारवे आदींनी त्याचा सहभाग घेतलेला आहे आणि आमची पूर्ण पोलीस स्टेशनची टीम आम्हाला मदत करते यामध्ये.
साधारण आतापर्यंत आणि संध्याकाळपर्यंत किती रक्तदाता इथे रक्तसंकलन करण्याचे?
मॅडम, आतापर्यंत वीस लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि एक आणखीन पन्नास साठ लोक करण्याची अपेक्षित आहे, कारण आम्ही प्रत्येक गावातील आमच्या जे पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गाव आहेत त्यांना गणेश मंडळांना आणि त्या कार्यकर्त्यांना रक्तदान करण्यासाठी आवाहन केलेलं आहे.
यासोबतच मॅडम, अ, गणपती विसर्जनाच्यासाठी काही खास अ, सूचना अ, देण्यात आल्या होत्या, तर आपण काय सूचना देण्यात?
हा मॅडम, आता हा आम्ही गणपतीचं जे स्थापना केलेली आहे त्या एकाच उद्देशाने केलेली आहे की आम्ही जो म्हणजे विसर्जन करणार आहे, ती मिरवणूक करणार आहे ती डीजे मुक्त आणि पारंपरिक पद्धतीने ते ढोल ताशाच्या गजरातच आम्ही त्याचं विसर्जन करणार आहे. आणि सगळ्या हिंगोलीवासियांना एकच आवाहन करणार आहे की डीजे मुक्त आपण मिरवणूक काढावी. कसलाही म्हणजे डीजे डीजेमुळे जे शरीरावर घातक परिणाम होत आहेत त्यामुळे तुम्ही डीजे डीजे लावू नका आणि ध्वनी प्रदूषण करू नका हे सांगण्यात. हिंगोली पोलीस दलातर्फे जे आवाहन करण्यात आलेलं आहे की डीजे मुक्त मिरवणूक काढावी, डीजे मुक्त विसर्जन करावे, त्याचं सर्व जनतेने पालन करावे आणि पोलीस दलांना सहकार्य करावे हे अपेक्षित आहे.